आडवी चालत. ओके, हा सांग, चालत. ओके.
होती आणि तिच्यावरचे जे दोन
ओके.
तिच्यावरचे जे दोन लाईन होत्या ना तिच्या त्या पूर्ण झालेल्या आणि त्या पण म्हणजे ते पण आयताकृती डब्बे झालेले. नंतर पुढे आयताकृती आकृती होती, तिच्यावर एक सरळ, दोन सरळ लाईन होत्या, एक सरळ आणि एक वाकडी. आणि मग आता आपल्याला बघायचंय की आता आयताकृतीमध्ये कोणती म्हणजे ती लाईन येतील, तर ऑप्शन नंबर 4 त्या कोपऱ्यातून लाईन चालल्यात म्हणून ऑप्शन नंबर.
ठीक आहे, ओके, बघा आता इथं आपल्याला थोडस लक्ष द्यावं लागणार आहे. बघा सगळीकडे थोडस ऑब्झर्वेशन केल्यानंतर इथं मला इथं काय आहे, पहिल्यांदा हा इथं जे आहे जॉईन बॉक्स नाही, बरोबर, इथं आयत आकृती बनली नाही. मग इथं नंतर पुढच्या आकृतीमध्ये काय दिसते तुम्हाला, आयत आकृती बनली, म्हणजे हा पूर्ण बॉक्स केलेला आहे, तयार फिलअप केलेला आहे, म्हणजे आयात टाईप मध्ये केलेला. Then त्याच्यानंतर झाली, बरोबर. त्याच्यानंतर ह्या आकृतीमध्ये काय केलेलं आहे, दोन लाईनी अशा आडवी आणि उभी लावली, म्हणजे प्लस केलेला आहे. मग आता तिसऱ्यांदा काय होईल हे आपल्याला थोडीशी संभाव्यता, आपल्याला थोडस म्हणजे मॅजिक म्हणता येईल त्याला, आपण थोडस लक्ष द्यायचं आपल्याला काय होणार आहे, आपली मानसिक क्षमता काय, आपली पुढे काय होईल. आता बघा हे प्लस झाल्यानंतर इथं काय आहे, इथं कुठंतरी इथं असं इथं बघा, इथं वाटतं का ह्याच्यामध्ये इथं दिसत नाही पहिलंच, हा तर कॅन्सल करू. ओके, प्लस असायला पाहिजे जशा तसा, बरोबर. आता इथं जर प्लस करायला गेला असा मिडल मधून लाईन असेल आणि हे आपल्या ह्याच्यात बदल होणार नाही, आता होईल तर दुसरं, पण इथं पण प्लस दिसत नाही आहे आणि इथं पण होणार नाही, इथं प्लस दिस आपला इथं आपली आडवी आणि उभी लाईन येते, म्हणून क्वेश्चन नंबर आन्सर is 4. Okay, तर असं काहीतरी लॉजिक लावावं लागणार आहे अशा क्वेश्चन्सला. ओके, चला पुढचा क्वेश्चन घ्या. आता इथं पण थोडस हे क्वेश्चन जुना पेपर आहे, क्वेश्चन पेपर जुना आहे, थोडं लावावं लागणार आहे. ओके, इथं बघा आता इथं जर चेक केला तर 39 नंबर कोण सांगेल बाबा, 39 नंबर चल लवकर कोण सांगेल, 39 सांग बाबा, 39 नंबर काय दिसतं बाबा तुला, सांग फास्ट. मनस्वी का स्क्रीन दिसत नाही तुला? चला ठीक आहे, मनस्वी नाही बोलत तर मी बोलतो, ठीक आहे चालेल. इकडे बघा आता इथं तुम्हाला काय होतं, 1 1 2 3 4 पाकळ्या आहेत, बरोबर, 1 2 3 4 5 पाकळ्या झाल्या, बरोबर. हे